नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र ॲनिमल प्रिझर्वेशन ॲक्ट 1976 हा कायदा पाहणार आहोत, म्हणजेच की महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976, ज्यामध्ये की महाराष्ट्र शासनाने 2015मध्ये महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976मध्ये 2015मध्ये महाराष्ट्र शासनाने काही बदल केलेले आहेत. विशेष करून कलम 5मध्ये बदल केलेले आहेत की कलम 5मध्ये उपकलम 5A, B, C आणि D हे चार कलम नवीन लादलेले आहेत, नवीन आणलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, 2015मध्ये महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम यामध्ये अमेंडमेंट केलेली आहे. सर्वसाधारणपणे आपण गोवंश हत्या बंदी कायदा म्हणून याला आपण जाणतो किंवा गोवंश हत्येसंदर्भातले जे गुन्हे आहेत ते याच कायद्याप्रमाणे कार्यवाही केली जाते, याच कायद्याप्रमाणे गुन्हे नोंद केले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा हा 1976पासूनच लागू आहे आणि या कायद्यातील कलम 5मध्ये स्पष्टपणे सांगितलेले आहे की prohibition of slaughter of cow, म्हणजेच की गाय किंवा गोवंश जे आहे ते गोवंशाच्या कत्तलीवरती बंदी यापूर्वीच लादलेली आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, या कायद्याचा जितका प्रभाव पडावा तितकासा पडत नव्हता. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने 2015मध्ये महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976मध्ये 2015मध्ये बदल केलेला आहे आणि 2015मध्ये कलम 5A, 5B, 5C आणि 5D असे आणलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, कलम 5, तर सर्वसाधारणपणे कलम 5मध्ये prohibition of slaughter of cow म्हणजेच की गोवंशाच्या, विशेष म्हणजे की गायीच्या कत्तलीबाबत मनाई केलेली होती कलम 5 प्रमाणे. तर विद्यार्थी मित्रांनो, कलम 5A मध्ये महाराष्ट्र शासनाने 2015मध्ये अमेंडमेंट केलेली आहे. त्याच्यामध्ये कलम 5 प्रमाणे prohibition of transport or export of cow, bull and bullock अशी ही नवीन तरतूद केलेली आहे. म्हणजेच की गाय, बैल किंवा आपल्या भाषेमध्ये नंदी किंवा त्याला आपण कटाळ्यासुद्धा म्हणतो, की अशा गाय, बैल आणि नंदीची वाहतूक करणे, या राज्यातून दुसऱ्या ठिकाणी वाहतूक करणे किंवा या राज्यातून परराज्यात वाहतूक करणे, तसेच एक्सपोर्ट करणे, परराज्यातून या राज्यामध्ये गाय, बैल, नंदी किंवा कटाळ्याची वाहतूक करणे आणि त्या वाहतुकीचा उद्देश हा एकमेव हा स्लॉटरिंग म्हणजेच की कत्तलीसाठी अशा बैल, गाय आणि नंदीची वाहतूक करण्यास कलम 5A प्रमाणे निर्बंध लादण्यात आलेले आहेत. जर कलम 5A प्रमाणे गाय, कटाळ्या आणि बैलाची जर केवळ आणि केवळ कत्तल करण्याच्या उद्देशाने जर त्याचं ट्रान्सपोर्ट केलं जात असेल, त्याचं एक्सपोर्ट केलं जात असेल तर तसेच हे एक्सपोर्ट हे केवळ आणि केवळ कत्तलीसाठी केलं जात आहे. तसेच या एक्सपोर्ट आणि ट्रान्सपोर्टचा उद्देश हा केवळ आणि केवळ या गोवंशाची कत्तल करणे हाच आहे असं त्याचं नॉलेज असतानासुद्धा, अशी त्याची माहिती असतानासुद्धा एखादा व्यक्ती जर अशा गोवंशाचे ट्रान्सपोर्ट करतो, एक्सपोर्ट करतो तर अशा व्यक्तीला कलम 5A प्रमाणे दोषी धरण्यात येईल. तसेच विद्यार्थी मित्रांनो, कलम 5B Maharashtra प्राणी संरक्षण अधिनियम 1976 मधील कलम 5B मध्ये सुद्धा prohibition of sale of cow, bullock and bull हे सांगतं. तर विद्यार्थी मित्रांनो, कलम 5B प्रमाणे prohibition of sale and purchase म्हणजेच की कलम 5B प्रमाणे गाय, बैल आणि नंदी किंवा कटाळ्या यांची विक्री करणे, यांना विकत घेणे हा गुन्हा आहे. केवळ आणि केवळ त्याच वेळेस गुन्हा आहे की ज्यावेळेस अशी गाय, बैल, नंदी म्हणजे की कटाळ्याची आपण विक्री करतो किंवा विकत घेतोय आणि त्या विक्री करण्यामागे आणि विकत घेण्यामागे केवळ आणि केवळ उद्देश हा आहे की त्या गोवंशाची कत्तल करणे आणि अशा व्यवहारामुळे, खरेदीमुळे किंवा विक्रीमुळे त्या गोवंशाची पुढे चालून कत्तल होणार आहे किंवा कत्तल होण्याच्याच प्रयोजनासाठी त्यांची वाहतूक केली जात आहे किंवा त्यांची विक्री केली जात आहे किंवा त्यांना विकत घेतलं जात आहे, असं जर माहिती असेल किंवा अशी जर नॉलेज असेल तर ते सुद्धा कलम 5B प्रमाणे या कायद्याप्रमाणे दोषी धरले जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, याच कलम कायद्यातील कलम 5C पाहूयात. तर कलम 5C प्रमाणे prohibition of possession of flesh of cow, bullock आणि बुल. तर विद्यार्थी मित्रांनो, कलम 5C प्रमाणे एखाद्या गाईचं, बैलाचं किंवा नंदीचं किंवा कटाळ्याचं म्हणजेच की गोवंशाचं मांस स्वतःजवळ बाळगणे हे कलम 5C प्रमाणे गुन्हा आहे. जर एखाद्या व्यक्तीपाशी गोवंशाचं मांस जर आढळून आलं तर कुठल्याही कायद्यात काही जरी सांगितले असेल, भले ते मग ते मांस इथल्या महाराष्ट्र राज्यात राज्यातील असेल अथवा ते मांस बाहेर राज्यातून आयात केलेले असेल, काही असले तरी कलम 5C प्रमाणे तो व्यक्ती दोषी धरला जाईल व त्या व्यक्तीवरती कारवाई केली जाईल. तसेच विद्यार्थी मित्रांनो, कलम 5D पाहूयात की कलम 5D मध्ये सुद्धा prohibition of possession of flesh of cow, bull and bullock slaughter outside of state, म्हणजे थोडक्यात की कलम 5D प्रमाणे मित्रांनो गाईचे, बैलाचे तसेच नंदी म्हणजेच कटाळ्याचे म्हणजेच गोवंशाचे मांस स्वतःजवळ बाळगणे, भले ते मांस मग बाहेर राज्यातून आयात केलेले असू अथवा आपण निर्यात करत असू, बाहेर राज्यातून आयात केलेले मांस जरी आढळून आले तरी कलम 5D प्रमाणे सदर व्यक्ती हा या कायद्याप्रमाणे दोषी धरला जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, कलम 5 महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम म्हणजेच की गोवंश हत्या बंदी कायदा कलम 5 प्रमाणे prohibition of slaughter of cow म्हणजेच की कलम 5 प्रमाणे गोवंशाची कत्तल करण्यापासून निर्बंध लादलेले आहेत, गोवंशाची कत्तल करण्यास मनाई केलेली आहे. तसेच कलम 5A प्रमाणे गोवंशाची ट्रान्सपोर्ट करणे किंवा एक्सपोर्ट करणे यावर सुद्धा बंदी घातलेली आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, कलम 5B प्रमाणे गोवंशाची विक्री करणे, खरेदी करणे, जी की केवळ आणि केवळ त्याचा उद्देश हा त्या गोवंशाची कत्तल करणे असा असेल तर कत्तल करण्यासाठी, गोवंशाची कत्तल करण्यासाठी गोवंशाची खरेदी करणे, विक्री करणे कलम 5B प्रमाणे बंदी घातलेली आहे. तसेच कलम 5C प्रमाणे prohibition of possession of flesh म्हणजेच की मित्रांनो कलम 5C प्रमाणे गोवंशाचे मांस जवळ बाळगण्यास बंदी घातलेली आहे. कुठल्याही राज्यात आणि कुठल्याही कायद्यात काही जरी सांगितलेले असले तरी गोवंशाचे मांस स्वतःजवळजवळ ते बाळगले, मग ते आपल्या राज्यात हे केलेले असतील अथवा ते परराज्यातून आयात केलेले असतील तरीसुद्धा कलम 5C प्रमाणे हा गुन्हा आहे. आणि कलम 5D प्रमाणे विद्यार्थी मित्रांनो की अशा गोवंशाचे मांस हे परराज्यातून कत्तली करून येथं आणणे, ते बाळगणे, ते ताब्यात ठेवणे, त्याचं ट्रान्सपोर्ट करणे, त्याचं सेल करणे, तसेच त्याचा एक्सपोर्ट करणे हा सुद्धा महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976 तसेच 2015च्या नवीन अमेंडमेंटनुसार हा गुन्हा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वसाधारणपणे आपण पोलीस, महाराष्ट्र पोलीस ही नेहमी कलम 5 आणि कलम 5 A B C D प्रमाणे कारवाई करतात असं आढळून येतो. परंतु मित्रांनो, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम यातील हे व्याख्या कलम आहेत. या गुन्ह्यांची शिक्षा हे कलम 9 आणि कलम 9A मध्ये सांगितलेली आहे. तर सर्वसाधारणपणे एक कायद्याचा विद्यार्थी म्हणून गोवंश हत्या बंदी कायद्याप्रमाणे कारवाई करत असताना, म्हणजेच की महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमाप्रमाणे कारवाई करत असताना कलम 9 प्रमाणे कारवाई झाली पाहिजे, कलम 9 प्रमाणे गुन्हा नोंद झाला पाहिजे, कलम 9A प्रमाणे FIR नोंद झाला पाहिजे. म्हणजेच की विशेष करून आपण पेनल सेक्शन्स लावतो. उदाहरणार्थ की आपण 302 प्रमाणे गुन्हा झाला म्हणून 302 लावतो, आपण कलम 300 लावत नाहीत. कलम 300 व्याख्या आहे तर कलम 302 मध्ये शिक्षा सांगितलेली आहे, तर आपण शिक्षा कलम लावतो. तर सर्वसाधारणपणे मी बऱ्याच ठिकाणी पाहिलेलं आहे की शिक्षा कलम लावतातच, त्यासोबतच व्याख्या कलमसुद्धा लावतात, परंतु शिक्षा कलम लावणे हेच योग्य असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कलम 9 महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976 तसेच 2015चे अमेंडमेंटनुसार कलम 9मध्ये जर कलम 5 आणि कलम 5A आणि कलम 5Bचे जर कोणी उल्लंघन केले, म्हणजेच की गोवंश हत्या केली, गोवंशाची वाहतूक केली, तसेच गोवंशाची विक्री केली, गोवंशाची खरेदी केली आणि त्याचा केवळ उद्देश हा गोवंशाची कत्तल करणे असेल तर अशा वेळेस 5 वर्षापर्यंत शिक्षा तसेच 10,000 रुपयेपर्यंतचा दंड या कलमामध्ये सांगितलेला आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, कलम 9A Maharashtra प्राणी संरक्षण अधिनियम यामध्ये सुद्धा कलम 5C आणि 5D तसेच कलम 6, कलम 6च्या शेड्यूलमध्ये जे काही प्राणी सांगितलेले आहेत अशा प्राण्यांच्या कतलीवरती सुद्धा बंदी घातलेली आहे. तर कलम 5C D आणि कलम 6 नुसार जर कोणी जर या कायद्याचे उल्लंघन केले किंवा या कायद्यानुसार गुन्हा केला तर कलम 9A प्रमाणे अशा गुन्ह्यातसुद्धा 2 वर्षापर्यंतच्या शिक्षेची तरतूद सांगितलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976 तसेच अमेंडमेंट 2015 थोडक्यात की गोवंश हत्या बंदी कायदा आपण पाहिला. जर ही माहिती आवडली असेल तर Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.